तर बुलढाणा जिल्ह्यात पावसाचा धुमाकूळ, घाट पळशी गावाचा संपर्क तुटलाय. पुराच्या पाण्याने रस्ता वाहून गेलाय. बुलढाणा जिल्ह्यात जळगाव जामोद तालुक्यात घाट पळशी फाट्यावर नवीन पुलाचं बांधकाम सुरू आहे. त्यामुळे गावकऱ्यांसाठी पर्यायी रस्ता त्या ठिकाणी करण्यात आला होता. मात्र पावसाचा जोर इतका होता की आलेल्या पुरामुळे रस्ताच वाहून गेलाय. त्यामुळे आता घाटपळशी वासियांशी संपर्क तुटलाय. खांडवी ते कुर्हा मार्गावरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. घाटपळशी गावाचा संपर्क तुटलाय. पर्यायी पूल बांधण्यात आलेला होता, पण हा पूल सुद्धा वाहून गेलाय. त्यामुळे घाटपळशी वासियांचा इतर जगाशी संपर्क सध्या तुटलेला आहे. या संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय. याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी जळगावमधून आपले प्रतिनिधी जुगल किशोर आपल्या सोबत आहेत, तसंच बुलढाण्यातून प्रफुल्ल खंदारे आहेत. सगळ्यात आधी मी जळगावमधून जातो जुगल किशोरकडे. जुगल, आता काय स्थिती आहे?
जिल्ह्यामध्ये 2 दिवसापासून मुसळधार पावसाच्या धारा या ठिकाणी वाहत आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. पाणी साचल्यामुळे या ठिकाणी चाकरमान्यांची या ठिकाणी मोठी धावपळ उडताना दिसत आहे. त्याच प्रकारे जर विचार केला तर जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठं जे पाणलोट क्षेत्र आहे, हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये या ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्यामुळे हतनूर धरणाचे 4 दरवाजे हे 1 मीटरने उघडण्यात आलेले आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात 2 दिवसापासून हा पाऊस सुरू आहे. आता जर बघितलं तर मात्र आता पाऊस या ठिकाणी थांबलेला आहे, मात्र अनेक भागांमध्ये जळगावच्या पाणी साचलेलं आहे.
ठीक आहे जुगल, तुम्ही सोबत राहाच. मी आता बुलढाण्यात जातो. आपले प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे तिथून आपल्या सोबत आहेत. काही गावांचा संपर्क तुटला आहे मुसळधार पावसामुळे. प्रफुल्ल, काय स्थिती आहे आता?
सौरभ, बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये काल झालेल्या पावसाने तब्बल 125 मिलीमीटर ते 137 मिलीमीटर पर्यंत एका दिवसामध्ये हा पाऊस नोंदवला गेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर असेल, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, तिकडं चिखली, मलकापूर आणि जळगाव जामोद या संपूर्ण तालुक्यांना मोठ्या प्रमाणावर या पावसाच्या पाण्याचा फटका बसला. ढगफुटी सदृश्य पावसाचा अनुभव काल बुलढाणेकरांनी घेतला. त्यामुळे अनेक ठिकाणी शेती पिकाचं अतोनात नुकसान झालं. आपल्याला माहिती आहे सौरभ, खरीपाची लागवड सध्या शेतकरी शेतामध्ये करतोय, राबतोय. मात्र ही खरीपाची पेरणी करताच या संपूर्ण अस्मानी संकटाने संपूर्ण शेतातील पीक होत्याचं नव्हतं केलं आहे. मोठ्या प्रमाणावर मोठ्या उमेदीनं शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये पारंपरिक पीक म्हणून सोयाबीन, कपाशी, उडीद, तूर, मूग हे पिकं घेतले होते. त्याचबरोबर फळबागा देखील लावण्यात आल्या होत्या. मात्र काल झालेल्या पावसाने अक्षरशः धुमाकूळ माजवला आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलंय. एवढंच नव्हे तर जळगाव जामोद तालुक्यात जर का आपण पाहिलं तर खांडवी आणि कुरा या दोन गावाला जोडणारा जो पर्यायी रस्ता होता, पूल निर्माण दरम्यान बांधलेला तो देखील वाहून गेला. एकंदरीतच पूर्णा नदी देखील काठोकाठ भरून सध्या वाहत असल्याचं चित्र आपल्याला बुलढाणामध्ये पाहायला मिळतंय. एकाच दिवशी आलेल्या पावसानं संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याला जोरदार झटका दिला. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालंच, मात्र सर्वसामान्यांचं देखील एक मोठं नुकसान जे आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सौरभ झाल्याचं चित्र आहे. बुलढाणा जिल्ह्यात काल 3 जणांचे बळी या पावसाने घेतल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. एक मुलगा सकाळी या ठिकाणी वाहून गेल्याचं चित्र आहे, तर त्याचबरोबर एका महिलेच्या अंगावर या पावसाच्या पाण्यानं भिंत कोसळली, त्यामुळे तिचा मृत्यू झाला. तर वडगाव तेजन या गावामध्ये रस्त्यावर साचलेल्या चिखलातून आपलं वाहन घेऊन जात असताना चारचाकीचा अपघात झाला आणि त्यामध्ये देखील एका युवकाला आपले प्राण गमावे लागले.
ठीक आहे.
3 जणांचे बळी कालच्या पावसाने बुलढाण्यामध्ये घेतलंय. त्यामुळे बुलढाण्यामध्ये पावसाच्या या पाण्याची किती दाहकता आहे आपण समजून घेऊ शकतो.
ठीक आहे.
सध्या शेतकऱ्यांच्या बांधावर कर्मचारी पोहोचलेले आहेत. तातडीने शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे व्हावे, कारण की आता शेतकऱ्यांना खरीपाची दुबार पेरणी करावी लागणार आहे.
बरोबर.
फळबागांचे नुकसान झालेले आहे. सर्व बाबींचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना होईल ती मदत लवकरात लवकर सरकारने करावी अशी ओरड जी आहे शेतकऱ्यांकडून सौरभ सध्या होताना पाहायला मिळत आहे.
ठीक आहे. ठीक आहे प्रफुल्ल, धन्यवाद या माहितीबद्दल आणि जुगल तुमचाही आभार.